नमस्कार, मी Mayur Kolpe, two hundred and four hundred meter sprinter. आज आपल्याला पोलीस भरतीचा शंभर मीटरचा स्टार्ट शिकायचा आहे. आपल्याला तीन स्टार्ट शिकायचे आहेत. एक तर म्हणजे स्टँडिंग, एक म्हणजे बसून आणि दुसरा म्हणजे वन हँडचा. ओके, तर अ, सगळ्यांना बसायला येतं, फक्त आपल्याला अ, कुठल्या पायावरती जास्त लोड द्यायचा आहे आणि हाताची मोशन कशी असती ही आपल्याला दाखवायची आहे. ओके, चला फर्स्ट स्टँडिंग पोझिशन कशी असते ही दाखवतो. तिथे गेल्यावरती नुसतं पाय ठेवत जाऊ नका, जर ठेवला तर स्लिप होणार. त्याच्याऐवजी काय करायचं, ज्या टायमिंगला तिथं समजा रेषे ज्यावेळेस आपल्याला बोलावतात की स्टार्ट म्हणून नाही का, त्या टायमिंगला काय करायचं, जाऊन फक्त थोडं नॉर्मली हे जे जी हाय पोझिशन ही जरा ग्रीप घट्ट ठेवायची. जेणेकरून का घट्ट ठेवायची, कारण की पाय मागचा पाय एकदम रिलॅक्स पाहिजे, पुढच्या पायाला एकदम फिट पाहिजे, म्हणजे काय होईल की स्लिप होणार नाही. ओके, स्टँडिंग हे म्हणलं की ज्या ओके, आता आपल्याला दुसरा अं, शिकायचा आहे स्टार्ट, तो आहे वन हँड. ओके, ह्याची पण काय करायची, ज्या टायमिंगला ते म्हणताल की या म्हणून स्टार्ट पोझिशनला या, तर त्या टायमिंगला काय करायचं, थोडी नॉर्मली ग्रीप ठेवायची, ऍडजस्टमेंट ठेवायची हातावरती आणि मागच्या पायावरती नॉर्मली, पुढच्या जास्त पायावरती वेट. ह्या पायाचं थोडंसं नॉर्मल ह्या साईडला घ्यायचं आणि हात इथं होल्ड करायचा नाही, थोडंसं इथं हात घ्यायचा पुढं बॅकला. ओके, आणि फक्त काय करायचे, जी स्टँडिंग होती त्याऐवजी फक्त फ्रंटला पाय घ्यायचा आहे. आणि तिसरा आहे तो आहे बसून. तो नाही का पोलीस भरतीमध्ये जास्त करून अं, कोणालाच आवडत नाही. त्याच्या जरी बसलं तरी पण नाही का गुडघ्याचं तोंड असं ठेवत्यात किंवा हाताची अशी मोशन ठेवतात, मारायचं म्हणून मारतात, पण परफेक्ट ग्रीप कशी असते असं तुम्हाला दाखवतो. ओके, त्याला पण काय करायचं, ज्या टाइम लगेच असं डायरेक्ट बसता येणार नाही, ज्या टायमाला तुम्ही शिकणार त्या टायमाला तुम्हाला येणार की माप टाकायची पण गरज नसते नाही का. मी मागच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं की बा समजा इथं रेषे जवळ आहे, इथं रेषे समजा, ओके, इथं रेषे समजा, तर मी काय सांगितलेलं की शिकस्तवर त्याच्यानंतर ज्या टायमिंगला पोलीस भरतीला जाणार आहे तुम्ही त्या टायमिंगला काय माप टाकायला दिशा टायमिंग नसतो. त्यासाठी काय करायचंय की इथं शिकताना पहिल्यांदा फक्त काय करायचंय, रेषेपासनं नॉर्मली इथं इथे रेषेपासनं नॉर्मली समजा इथं रेषे रेषेपासनं नॉर्मली काउंटवरती शिकायचं. एकदा शिकल्यानंतर ना तुम्हाला ही माप टाकायची गरज नाही, जसा अँगल तुम्हाला सूट होईल त्या पद्धतीने करायचं. ओके, त्याला म्हणायचं फर्स्ट. ओके, जवळ आहे फर्स्ट. सेकंड म्हणजे ह्याला जॉईन करायचं, दिसतंय सगळं. सेकंड म्हणजे ह्याला जॉईन, थर्ड म्हणजे काय ही खुली करायचं. ओके, फोर्थ म्हणजे काय तो जे पुढचा पाय तो बॅकवर्डला आणायचा.
आणि फाईव्हला जो इकडचा पाय तो बॅकला घ्यायचा. सिक्सला काय करायचं, चेसअप करायची. चेसअप मागचं पायाचं मापात ठेवायचं, जेणेकरून गुडघा ह्या पुढच्या पंजापर्यंत लाईनला आला पाहिजे. असं बळ पण नाही का असं पण नाही ना असं वाढायचं पण नाही, परफेक्ट. ओके, फाईव्ह सिक्सला चेसअप करायचे ही. ओके, मला फक्त गुडघ्याचं तोंड पुढं पाहिजे. त्याच्या वेळेस तुमचा स्टार्ट जो जागेवरती थांबणार आहे त्याऐवजी फ्रंटला जाईल. ओके, आणि सेवनला वन हँड इकडचा, एटला ही. तर ही सुटेबल नाहीये, कारण की फक्त पुढं आणि हे एका साईडला आहे, स्ट्रक्चर सगळं खांद्यावरती पाहिजे. त्यासाठी काय करायचं, थोडंसं इकडनं पण क्लोज आणायचं, इकडनं पण क्लोज आणायचं. नंतर काय करायचं, आता मागच्या पा पंजावरती जर स्पाईकचं खेळ्यांचं जर टोक नसेल तर काय करायचं, जर जर असं असेल ना तर ती मोशन नाही करायची, थोडीशी काय करायची, ही करायची, थोडंसं पंजावरती घ्यायचं, म्हणजे काय होईल, स्पाईकवरती खेळ्यांवरती येणार. ओके, आता काय करायचं, टोटल बॉडी बोटांवर. तुम्ही म्हणता बोट दुखतात, पण सगळं ह्याच्यावरतीच खेळ आहे. जेवढं तुम्ही ह्याला ता- ताण देताल तेवढं तुमची पोझिशन राहणार. ओके, तुम्ही खांदे पण बघू बघू शकता, खांदे दाखवतो जवळ, खांदे पण बघा एकदम हाय लेवलला आलात, म्हणजे कळून जात आहे की फक्त पुढच्या पंजावरती आणि सगळं खांद्यावरती आणि पाठीवरती ताण आहे सगळा. ओके, सेटला काय करायचंय, तुम्ही सगळं काय करता, डायरेक्ट सेटला ही पाय करता, मग ती एवढी ग्रीप घेऊन पण काय उपयोग नाही का, तसं उठायचं नाही. ज्या टायमिंगला सेट होणार आहे त्या टायमिंगला फ्रंटला उठायचंय आणि पुढे डाऊन करायचंय. ओके, सेटला आणि मागचं पाय थोडंसंच बेंड करायचं. सेट ही वन सेट. ओके, नंतर काय करायचं, फक्त नॉर्मली पाय खालनं घासून न्यायचा. शंभर मीटरचा जे पहिली स्टेप असते ते वाढण्यासाठी जास्त करून तुम्ही रेजिस्टन्स बँडवरती फोकस करा, जिम वर्क करा. जेवढी तुमच्या स्ट्रेंथ वाढेल तेवढे खेचायची पण पॉवर वाढणार आहे. आणि दुसरं म्हणजे जम्पिंग एक्सरसाइज पण ठेवा. परत तुम्हाला सांगतो, वेट ट्रेनिंग पण करत जावा. वेट ट्रेनिंग म्हणजे काय की नॉर्मली आपण कमरेला सेफ्टी बेल्ट घ्या, त्याच्यानंतर ना कुठं पण बांधू नका, इथं बांधा, जेणेकरून काय होईल. आणि मागं एक किती दहा किलोपर्यंत वेट ठेवा. आणि फक्त काय शिकायचंय, नॉर्मली पहिल्या लेगचं शिका किंवा स्ट्राईड जरी मारला नॉर्मली रॅपिडेशन थोडक्यात तरी पण जमून जाईल. आणि शंभर मीटरसाठी जास्त करून तुम्ही दोनशे अडीचशे पर्यंत जास्त रॅपिडेशन नाही नेलं तरी चालतील. ज्या जज म्हणजे ऑफ सीझनला मारा ते. शक्यतो काय करायचं, ज्या टायमिंगला भरती सुटेल त्या टायमिंगला काय करायचं, शेवटच्या एक ते दीड महिन्यामध्ये रॅपिडेशन मारायच्या. लॉंग रॅपिडेशनसाठी एकशे ऐंशी, एकशे साठ, दीडशे ह्यापर्यंत वापरायच्या. आणि स्टार्ट शिकण्यासाठी म्हणजे एकदम क्विकनेसचा तीस मीटर, साठ मीटर ह्या ऑल आउट रॅपिडेशन मारायच्या. दुसरं म्हणजे काय आहे की स्ट्रेंथ कशामधनं येते, तर तुम्हाला सांगितलं की जिममधनं. जिम पण मध्ये आपण काय बॉडी बिल्डर नाही प्रोफेशनली, बरोबर ना, तर आपण ॲथलेटिक्स किंवा पोलीस भरती करतो, त्यासाठी काय नॉर्मल वेट, पण जेवढं तुम्ही क्विकनेसमध्ये मारचाल जेणे त्याच्यामधनं तुम्हाला करंट येईल नाही का, त्याच्यामध्ये तुम्ही ट्राय करू शकता जिममध्ये जाऊन.
जास्त करून वेट डेड लिफ्ट, दुसरं म्हणजे हँड क्लीन, ह्या गोष्टी तुम्हाला करा. शोल्डरचा वर्कआउट चांगला करा, तुमचा काफ तगडा पाहिजे. दुसरं म्हणजे थाय चांगली पाहिजे, हॅमस्ट्रिंग पण चांगला पाहिजे. जेवढं तुम्ही ह्याच्यावरती हार्डवर्क करचाल तेवढं तुम्ही शंभर मीटर किंवा सोळाशेला पण चांगलं चालणार. आणि दुसरं म्हणजे जिमने काय तुम्ही जेवढं वेट मारचाल नॉर्मली तेवढं तुम्हाला गोळा पण फायदा होईल. ओके, अशाच टिप्ससाठी Mk fitness clubला फॉलो करा, आपला यूट्यूब चॅनलला पण फॉलो करा. धन्यवाद.